नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजची जी आजचा जो व्हिडिओ आहे खास करून शेतकऱ्यांसाठी आणि जे लोक प्रॉपर्टी खरेदी विक्रीचा व्यवहार करतात त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. बघा, राज्य सरकारने एक महत्वाची योजना आणलेली आहे. बघा, आता राज्य सरकारने अशी योजना आणलेली की एक राज्य एक नोंदणी नावाची योजना राज्यामध्ये लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. बघा, आता नेमकी ही योजना काय बघा, पूर्वीच्या काळी आपण काय करायचो, आपली प्रॉपर्टी ज्या जिल्ह्यात आहे किंवा तुमचा प्लॉट, जी काही मालमत्ता असेल जी तुम्हाला रजिस्ट्रीनं विकायची असेल, ती जर प्रॉपर्टी तुम्हाला जर विकायची असेल तर तुम्हाला त्याच जिल्ह्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन ती प्रॉपर्टीची रजिस्ट्री करून द्यावं लागायची. परंतु ह्या गोष्टीमुळे बऱ्याचशा लोकांना अडचणी यायची. त्यामुळे राज्य सरकारने या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक राज्य एक नोंद एक नोंदणी नावाची योजना आणलेली. याच्यामध्ये काय होणार आहे बघा, याच्यामध्ये तुमची प्रॉपर्टी कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊन त्याची नोंदणी करू शकता. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्याची रजिस्ट्री करू शकता. प्लॉट असेल, जमीन असेल, कुठलीही मालमत्ता असू द्या, तुम्ही तिथं नोंदणी करू शकता. अशा पद्धतीची ही योजना आहे. बघा, राज्य सरकारने सतरा फेब्रुवारी म्हणजे आजपासून सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ही योजना राज्यभरामध्ये लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु सध्या ही योजना जी आहे ही फक्त मुंबई आणि मुंबई उपनगर या दोन शहरामध्ये लागू करण्यात आलेली आहे. ही प्रायोगिक तत्वावरती सुरू करण्यात आलेली सध्याची योजना आहे. आता हळूहळू पुढील एक महिन्याच्या नंतर ही योजना संपूर्ण राज्यामध्ये लागू होईल आणि जे काही खरेदी विक्रीचे व्यवहार बाहेर जिल्ह्याच्या ठिकाणी करावे लागायचे ते तुम्हाला कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी करता येतील. उदाहरणार्थ, मला प्रॉपर्टी मुंबईला घ्यायची असेल आणि मुंबईची प्रॉपर्टी असेल तर मला पूर्वीच्या काळी मुंबईला जाऊनच खरेदी खत करावं लागायचं, त्याच दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन खरेदी खत करावं लागायचं. परंतु आता तशी पद्धत राहणार नाही. याच्यानंतर तुम्ही मुंबईला असलेली प्रॉपर्टी जालन्याच्या ठिकाणी किंवा तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या ठिकाणी सुद्धा खरेदी करता, तुम्हाला काही बंधन राहणार नाही. अशा पद्धतीची योजना ही सरकारने आणलेली आहे आणि खूप महत्वाची योजना आहे. तुम्ही या योजनेच्या अंतर्गत अंतर्गत मध्ये कुठेही दस्त नोंदणी करू शकता. धन्यवाद.